वरून एकदम कुरकुरीत असे हे बॉल तयार झालेले आहेत. आत एकदम सॉफ्ट आंबट गोड चवीचे सारण भरलेले आहे. झटपट 10 मिनिटात तयार होणारे हे उपवासाचे बॉल आहेत. उपवासा दिवशी हे 2 बॉल खाल्ले तरी आपले पोट भरणार आहे. नमस्कार, Ruchira Delicious Food आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आंबट गोड चवीचे खास उपवासा दिवशी खाण्यासाठी असे बॉल तयार करूयात. गॅस चालू केलेला आहे, त्यावर कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये 1 वाटी साबुदाणा घालून हा साबुदाणा सतत हलवत प्रत्येक दाणा फुलेपर्यंत भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. पहा, साबुदाणा चांगला फुलून आलेला आहे, चुटचुट असा आवाज येत आहे. प्रत्येक दाणा चांगला फुललेला आहे. गॅस बंद करून घेते. साबुदाणा पूर्ण थंड झाल्यावर याचे मिक्सरवर पीठ तयार करायचं. साबुदाणा थंड होईपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. हे 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, हे आता खिसून घेऊयात. उपवासासाठी आंबट गोड चवीचा जो पदार्थ आपण तयार करणार आहे त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. त्यासाठी बदाम, काजू, बेदाणे, पिस्ते असे थोडे थोडे घेतलेले आहेत. हे अख्खे न घालता एकदम बारीक करायचे. आता हे आपण बारीक करून घेऊया. बदाम, काजू, पिस्ता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. बेदाणे मात्र हे अख्खेच ठेवायचे. मिक्स करून घेऊ. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. गॅसच्या स्लो फ्लेमवर हा किस देखील तुपामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप लालसर रंगावर परतायचा नाहीये. किंचित अगदी 1-2 मिनिट त्याला चांगलं भाजून घ्यायचं. तुपामध्ये किस भाजून घेतल्यानंतर त्याचा खाताना स्वाद चांगला येतो. किंचित लालसर होत आलेला आहे किस. गॅस बंद करून घेते. अगदी 1 ते 1.5 मिनिटच ह्याला आपण भाजून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून हा किस देखील थंड करून घेऊया. मिक्सरवर साबुदाण्याचं एकदम बारीक असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. खूप बारीक केल्यामुळे चाळायची गरज नाहीये. आपण बारीक करून घेतलेला बटाटा आहे, त्यामध्ये सेंधव मीठ घालायचं चवीनुसार. उपवासासाठी त्यासाठी आपण सेंधव मीठ घालून घेणार आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे, याचा थोडासा रस देखील घालून घेऊ. अगदी अर्धा चमचा रस घालून घेतलेला आहे. आता यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालून घेऊया. प्रथम 2 चमचे घालून घेते. पाणी न घालता लगदा तयार करायचा आहे. परत 2 चमचे पीठ घालून घेत आहे. एकदम घट्ट असा गोळा होईपर्यंत आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. पहा, 4 चमचा पिठामध्ये एकदम घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. तयार केलेलं पीठ घेतलेलं आहे. ह्या वाटीमध्ये साबुदाण्याचं पीठ घेतलंय आणि हे आपण आता तयार केलेलं सारण. आता आपण बॉल्स तयार करून घेऊयात. थोडंसं तूप मी पीठला देखील लावून घेत आहे, हाताला देखील लावून घ्यायचं. तयार केलेल्या पिठामधून लिंबा एवढा गोळा घेऊया. हाताला चिटकू नये यासाठी आपण तूप लावून घेणार आहे.
हातावरच याची बोटाच्या साहाय्याने गोलसर पाती करून घ्यायची. हे तयार केलेलं सारण यामध्ये घालून घ्यायचंय. पातीमध्ये जेवढं बसेल तेवढंच आपण सारण घालून घेणार आहे. 1 चमचा सारण घालून घेतलं. पूर्ण ह्याचं तोंड बंद करून घेऊ. बॉलचा आकार द्यायचा. सारण घातल्यानंतर व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हातावर त्याला घोळून घेऊ. असं साबुदाणा पिठामध्ये हा गोळा घोळून घ्यायचा आहे, त्यामुळे हा एकदम कुरकुरीत होतो. त्या प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. त्याप्रमाणे आपण सर्व बॉल्स तयार करून घेणार आहोत. उपवासाचे सर्व बॉल आपण तयार केलेले आहेत. जे सारण तयार केलेलं होतं ते सारण पूर्ण संपलेलं आहे. पीठ व सारण बरोबर झालेलं आहे. केवळ 1 चमचा हे साबुदाण्याचं पीठ उरलेलं आहे. ज्यावेळेस आपण उपवासाचे थालपीठ करतो त्या थालपीठात हे पीठ घातलं तरी चालू शकेल. हे बॉल आपण डीप फ्राय देखील करू शकतो, परंतु मी आप्पे पात्रामध्ये शालो फ्राय करणार आहे. आप्पे पात्रामध्ये तूप घालून घेऊ. उपवासाच्या दिवशी शेंगदाणा तेल चालते, त्यामुळे शेंगदाणा तेल घातलं तरी चालेल. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. यामध्ये आता तयार केलेले बॉल आपण घालून घेऊया. हे आपण नंतर शालो फ्राय करून घेऊया. गॅसच्या स्लो फ्लेमवर वर झाकण ठेवून 2 मिनिट वाफवून घ्यायचं. 2 मिनिट झालेले आहे. वरचं झाकण काढून घेऊ. प्रत्येक बॉलच्या वर आपण तूप सोडून घेऊया. खूप तळलेलं नको असेल तर आपण असं शालो फ्राय करून खाऊ शकतो. तळल्यावर देखील अतिशय कुरकुरीत लागतात. गोल सर्व बाजूने हे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवायची गरज नाही, असेच आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे. पहा, सर्व बॉल हे चांगले लालसर रंगावर शालो फ्राय झालेले आहेत. हे पूर्ण शालो फ्राय होण्यासाठी केवळ 5 मिनिट गेलेलं आहे. शालो फ्राय झालेले हे बॉल काढून घेऊया. पहा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आतून मस्त देखील वाफलेले आहेत. असे गरमागरम बॉल असे जरी खाल्ले तरी आपले उपवासा दिवशी पोट भरते किंवा तुम्ही फराळ करताना तोंडी लावणे म्हणून देखील घेऊ शकता. उपवासाचे पौष्टिक बॉल आपल्याला आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.